आज आपण उपवासासाठी केला जाणारा दुसरा महत्त्वाचा पदार्थ पाहणार आहोत, जो फार लोकप्रिय नाहीये, परंतु घरातल्या वडील माणसांना मात्र जरूर वाटतं की उपवासाच्या दिवशी हा पदार्थ आपल्या आहारात किंवा ताटात असला पाहिजे. तो आहे भगर. तर भगरीला समा राईस असं सुद्धा म्हणतात, समा चावल असं म्हणतात. तामिळनाडूमध्ये जेव्हा आम्ही होतो तर भगर उपवासाला केली तर माझ्याकडे कामाला बाई होती, ती म्हणाली की हे उपवासाला काय खाते अम्मा तू, आता चावल आहे, हा समा राईस आहे, हा समा चावल आहे. म्हणजे तिला वाटलं की हे उपवासाला भात कसा काय खातात. तर यावरून एकच लक्षात येतं की उपवासाचे जे पदार्थ आहेत ना, ते काय खायचं आणि काय नाही ते माणसांनी जसे त्याचे परिणाम होतात शरीरावर ते पाहून पाहून त्याच्यामध्ये इनोव्हेशन केले असावे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला जे पदार्थ सोसत असतील, ज्याचा तुम्हाला त्रास होत नसेल ते पदार्थ तुम्ही उपवासाला खा. तर भगर ही अतिशय पौष्टिक आहे. आयुर्वेदानुसार भगर ही शीतवीर्य आहे, म्हणजे शरीराला थंडावा देणारी आहे, पित्तशमन करणारी आहे. म्हणजे ऍसिडिटी होणं, पोटामध्ये जळजळ होणं हे सगळे त्रास भगर खाल्ल्याने कमी होतात. म्हणून उपवासाच्या दिवशी भगर आवर्जून खाल्ली पाहिजे. भगरीमध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, परंतु भगरीचा ग्लायसेमिक इंडेक्स आहे कमी आहे, त्याच्यामुळे डायबिटीजवाले व्यक्ती सुद्धा भगर खाऊ शकतात. भगरीमध्ये फायबर सुद्धा असतात, त्याच्यामुळे पोट सुद्धा साफ व्हायला मदत होतं. परंतु आयुर्वेदानुसार भगर ही वृक्षगुणात्मक आहे. बरं, अति प्रमाणात जर ती आपण खाल्ली तर आपल्या शरीरात वात वाढण्याची शक्यता असते. म्हणून भगर तयार करताना ती कशी करावी हे मी तुम्हाला आता सांगते. त्याचा वृक्षगुण कमी करण्यासाठी भगर आहे तुपावर थोडीशी आधी भाजायची आणि मग त्याच्यामध्ये छान नारळाचा चव घालायचा. थोडासा एक वाटी भगर असेल तर पाव वाटी नारळाचा चव तुम्ही घालू शकता आणि मग ती परतायची आणि छान तिला फोडणी घालायची. मग तुम्ही ती गोड पण करू शकता किंवा तिखट उपम्यासारखी सुद्धा करू शकता. दोन्ही पद्धतीने केली तरी सुद्धा ती अतिशय पौष्टिक आहे. भगरीची खीर सुद्धा नुसती तुम्ही करू शकता, ती सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना, वृद्धांना सगळ्यांसाठी ती अतिशय पौष्टिक आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही भगरीचा वापर केला तर तुम्हाला त्याचा निश्चितच त्रास होणार नाही. तर ही छोटी टीप लक्षात ठेवा, भगर खाताना त्याच्यामध्ये नारळाचा चव घाला आणि भगर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर तूप घालून खा, म्हणजे तुम्हाला त्याचा अजिबात त्रास होणार नाही.